सांगली येथील ढवळी या गावी पूर परिस्थिती निर्माण झाली असून येथे आज खासदार विशाल दादा पाटील व विज्ञान दादा माने यांनी भेट देऊन पूर परिस्थितीची पाहणी केली व संबंधितांना सूचना केल्यात, सहकार्याचं आश्वासनही दिलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
चला, घ्या घ्या घ्या.
आज ढवळी या गावात पुराच्या संभाव्य धोक्याची खबरदारी घेण्यासाठी आणि ह्या एकंदरीत पूर परिस्थिती पाहणी करण्यासाठी मी आज दौरा केलेला होता. आताच नदीकाठच्या आणि ओढ्याकाठच्या ज्या भागाला आता पाणी येऊन टेकलेलं आहे त्या भागाची पाहणी केली. एकंदरीत आता पावसाची उघडीप लागल्यामुळे नदीचा जो वरनं येणारा पाण्याचा वेग आहे तो कमी होऊन काही दिवस आपल्याला ह्यातनं सुटका मिळेल असं वाटतंय. मात्र सावधपणा ठेवला पाहिजे. दिल्लीतून पाठपुरावा करून NDRF आणि लष्कर हे आपण सांगलीत दाखल करून घेतलेलं आहे. तुम्ही त्याच्यातनं काहीतरी गैरअर्थ काढू नये. धोका नाही आहे, पण काही अडचण झाली तर ऐन वेळेला आपल्याकडे सगळी यंत्रणा उपलब्ध नाही असं व्हायला नको म्हणून ह्या लोकांनी इथं बोलवलेलं आहे. लष्कराचे लोक जे आपल्या घरात येतात आणि घर आपण सोडून बाहेर या म्हणतात, तर कृपया त्यांची विनंती तुम्ही ऐकावी. कमीत कमी त्रास त्यांना व्हावा, कारण अचानक पाणी वाढलं आणि मग तुम्हाला सगळ्यांना बाहेर जाता आलं नाही. जीवितहानी मागच्या जशी भ्रमणाच्या प्रकरणात झाली तशी आता होऊ नये याची खबरदारी म्हणून ह्या लोकांना आपण बोलवलेलं आहे. आम्ही पूर्ण परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. वेळोवेळी अधिकाऱ्यांच्या बैठका घेतोय. कर्नाटकच्या अलमट्टीच्या अधिकाऱ्यांची सुद्धा आमच्या बैठकांची चर्चा चालू आहे. निश्चिंत राहावा, मात्र काळजीनं राहावा. आम्ही सर्व तुमच्या सोबत आहोत.
आपण बघितलं की निसर्गानेच अलमट्टी कर्नाटकचे जे प्रशासन होतं, आपले मुख्यमंत्री महाराष्ट्राचे गेले तरी सुद्धा तिथं दाद घेत नव्हते पाणी सोडण्यासाठी, परंतु निसर्गानेच तिथं त्यांना असा दणका दिलाय. अलमट्टी धरण असेल, हिप्परगी धरण असेल, त्यामध्ये अतिरिक्त पाऊस झाल्यामुळे डॅमची कॅपॅसिटी वाढल्यामुळे त्यांना इच्छा नसताना सुद्धा पाणी साठा जो आहे सोडावा लागला. त्यामुळे सांगलीला जो धोका आहे महापुराचा हा 100% आज टळलेला आहे. आणि इथून पुढच्या दिवसभराच्या आजच्या उद्याच्या याच्यामध्ये पाऊस कमी आहे आणि विसर्ग सुद्धा थांबलेला आहे. त्यामुळं मला एक सांगायला आनंद होतोय की महापूर जो आहे महापुरापर्यंत अजिबात जाणार नाही, 100% खात्री आहे. तसंच जे आत्ता जे पाणी जे साठा फुगवटा आपल्याला आपल्या भागांमध्ये दिसायला मिळतो, आता ढवळी या गावात आहे, दरवर्षी पूर परिस्थिती इथं निर्माण होते. जर अलमट्टीचा इथं इफेक्ट नसेल तर आज 40 फुटाची जी पातळी गेली ही कशामुळं, हा सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये प्रश्न पडलेला आहे. त्या संदर्भात मी पाटबंधाऱ्याच्या काही अधिकाऱ्यांशी बोललो, त्यांना मी विचारलं, टोटल सांगली जिल्ह्यामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 22 ते 23 केटीवर बंधारे आहेत, त्याची सफाई करावी आणि ते जे पाणी आहे वेधशाळेच्या अनुसार कुठंतरी जास्त जर पाऊस पडत असेल तर ते पाणी सोडायचं असता हा टेंडर असतो, प्रत्येक केटीवर बंधाऱ्याचा 10 लाख 15 लाखचा असतो, परंतु आजूबाजूच्या सरपंचाच्या गावांनी डिग्रज असेल यांनी पत्रव्यवहार केले होते, परंतु पाटबंधारे अधिकारी जे आहेत त्यांनी न दखल घेता ते जे केटीवर बंधारे आहेत त्याची उघडले नसल्यामुळं बंधारे पाण्याचा जो फुगवटा आहे आज ढवळीसारख्या म्हणा, निलजी बामणी म्हणा, परत हे आपलं कृष्णा घाट म्हणा, आपलं हे हरिपूर म्हणा, अशा ग्रामीण भागामध्ये आपल्या पाणी जे आहे पातळी ही सातत्याने वाढ झाली. हे फक्त आणि फक्त कोणामुळं तर त्या अधिकाऱ्यांच्या गफलत कारभारामुळं आणि ढिसाळ प्रशासनाची जे अधिक वरिष्ठ नेते आहेत त्यांनी जर यांना हाताळलं असतं योग्य पद्धतीनं तर आज कमीत कमी 22 केटीवर बंधाऱ्याचे जर नाला म्हणजे उघडझाक झाली असती तर आपल्याला कुठेतरी 10 ते 15 फुटाची जी आज 40 फूट आहे ते 15 फुटानं घसरली असती. आणि 2.5 कोटीची बिलं आहेत, 2.5 कोटीची बिलं 3 कोटीपर्यंतची जी याची टेंडरची बिलं आहेत ही बिलं निघतात, परंतु तिथं गाळे जे आहेत हे उघडले जात नाहीत. ह्याच्यापेक्षा शोकांतिका काय मोठी असू शकते. परंतु माझी शासनाला परत एकदा हात जोडून एकच विनंती असेल, सर्व इथं ढवळीकर आहेत, की दरवर्षी ढवळीकरांनी आणि आजूबाजूच्या गावातल्या लोकांनी माणसांच्या चुकीमुळे, अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे पुरामध्ये का जायचं? आज निसर्गाने तर ही वेळ आणलेली नाहीये, कारण अधिकाऱ्यांच्या ढासाळ कारभारामुळे ही वेळ आणलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या आता काही दिवसामध्ये ज्यावेळी पूर्वव्यवस्था व्यवस्थित होईल, सर्व ढवळीकरांनी सांगितलंय कलेक्टरांना भेटून संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करा, कारण की पुढच्या वेळी परत आमचं गाव पाण्याखाली जायला नको ह्याची दक्षता आत्तापासून घेतली तरच त्याचा काहीतरी उपयोग होईल आम्हाला. आणि करोडो रुपये जे वाया गेले आज सांगलीकर मिरजकर जनतेचे, ह्याला कुठंतरी न्याय तर मिळणारच नाहीये. तर त्या अधिकाऱ्यावर जर कठोर कारवाई केली तर कुठंतरी 1% न्याय या प्रशासनाकडून अजून सुद्धा जनतेसाठी आहे. हे मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ढवळी गावाला पावसाळ्याच्या दिवसात कृष्णा नदीच्या पंचगंगा नदीचा फुगवटा आणि कृष्णा नदीचे कोयनेपासून येणारा पाण्याचा फुगवटा, हे फुगवटा कशामुळे तयार होतो तर अलमट्टीच्या धरणाच्या पाण्यामुळे होतो असं तिथल्या शेतकऱ्याचं किंवा आसपासच्या लोकांचं म्हणणं आहे. पण आत्ता हे मानेसाहेबांनी सांगितल्यासारखं की आजी वरचे अधिकारी आहेत, जी बंधारे आहेत जागी जागी, ते बंधारे साफ न केल्यामुळं व वेळच्या पाण्याचा निचरा न केल्यामुळं, बंधाऱ्याची दारं न उघडल्यामुळं हा सगळा फुगवटा आज कृष्णा नदीच्या पात्रात दिसून येतो आणि प्रत्येक गावाला याचा धोका पोचतो. धोका टाळण्यासाठी त्या प्रत्येक गावातल्या लोकांनी तहसीलदार असू देत, कलेक्टर असू देत, यांच्याकडे जाऊन आपल्या गावचं काय म्हणणं आहे, आपल्या गावात पाण्याची पातळी कितीपर्यंत येते आणि कितीपर्यंत आल्यानंतर आपल्या गावाला गाव सोडावं लागतं, की वर्षानुवर्षे असं जर होत चाललं तर लहान लहान कुटुंब आहेत, लहान लहान माणसं आहेत, मुलं आहेत, जनावरं आहेत, ही सगळी न्यायच्या, ती माणसं न्यायची बाहेरच्या गावाला आणि तिथं गैरसोय होत्या, जनावरांचा हाल.
माणसांचा हाल ते वर्षानुवर्ष न बघण्यासारखा परिस्थिती या ढवळी गावामध्ये निर्माण झालेली आहे. ते गलथान कारभारामुळे होत आहे का निसर्गाच्या कारभारामुळे होत आहे का अलमट्टीतनं पाणी न सोडल्यामुळे होतं, कशामुळे होत आहे ते देव जाणा. पण आत्ताची परिस्थिती निर्माण व्हायला लागल्या ते अगोदर जे 2000 सालाच्या अगोदर पाणी येत होतं, पाणी जात होतं, पण असं गलथान कारभारसारखा नदीला पूर कधी आलेला नव्हता. 2002 पासून 2005, 2007, 2011, 2019, 2021 पर्यंत हे वर्षानुवर्ष चालत यायला लागलेलं आहे. ते कशामुळे होतं? नदीचं पात्र तर आहे तेवढंच आहे, त्यात काय बदल झालेला नाही. पण पाण्याची पातळी मात्र कमी जास्त कमी जास्त प्रमाणात होते आणि पाणी नदीचा पूर वाढतो. ते कुठं तर थांबलं पाहिजे. आणि सर्व ढवळीच्या नागरिकांना एक प्रत्येक वेळेला जे गाराणे सांगणं सरकारला ते काय आमच्या दृष्टीनं बरोबर नाही. लोकप्रतिनिधी म्हणून जे लोक आहेत त्यांनी सुद्धा याची दखल घ्यावी आणि काय असेल ते योग्य ते उपाय या ढवळी गावापुरता या लोकांच्यासाठी करावा एवढी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि परत ढवळीवर जास्तीत जास्त लक्ष देऊन पाण्याचा निचरा होण्याची सोय करावी एवढं बोलतो.